हो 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 हा हो चल चल.
नमस्कार, कोकणकन्या साईस्त्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या माहेरच्या गावी म्हणजे चिंचघरमध्ये पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. तर आता पूजा झाली आणि पूजेच्या नंतर महिलांसाठी खास करून होम मिनिस्टर हा खेळ ठेवला आहे. परंतु आता महिला थोड्याफार व्यस्त आहेत, त्याच्यामुळे पुरुष इथे गेम खेळत आहेत आणि सगळ्या महिला एकत्र झाल्यानंतर होम मिनिस्टरचा खेळ सुरू केला जाणार आहे. तर बघूया आता हा खेळ कसा रंगतोय ते.
पटापट पटापट पटापट. बघा बघा, खुर्चीला हात नाही लावायचा आहे, खुर्चीला हात न लावता धावायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आपल्याला. कारण एक खुर्ची, दोन प्रेक्षक, दोन खेळाडू. आला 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 आला, झाला काय तुझा डाव. सुभाष मागे बाद आणि तेज पिंपळ विनर झाले. धन्यवाद डीजे.
एक दोन एक प्रॅक्टिस कर.
सर्व प्रेक्षकांनी पाठीमागे उभं राहायचं आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे सर्व खेळाडूंना.
ए दादा पाठी हो.
सुधीर टेमकर, तुमची मिसेस आहे पाठीमा, हाय हाय,
नको.
लक्ष द्या, लक्ष द्या, सर्वांनी लक्ष द्या. एकदा का डोक्यावरून तुमचा बिस्कुट खाली पडला, उचलून परत खायचा नाही आहे, तो पडेल बाद.
ए गुड्डे बिस्किट तरी द्यायचा, गुड्डे बिस्किट तरी द्यायचा, खल्लन तरी असता मग.
दोन ना एकच बिस्कुट, नाही तर मला म्हणा चाय दे, चाय दे. टाइम अनलिमिटेड, टायमाला लिमिट. डीजे डीजे थांबा, डीजे थांबा, डीजे.
पद्धत सांगा त्याला.
सर्वांनी तेजस पिंपलकडे लक्ष द्यायचं आहे. हात न लावता बिस्कुट खायचा आहे,
कसा पण खायचा तुम्ही.
काय डेमो दाखव रे, पहिला खाऊन दाखवायचा.
हात न लावता बिस्कुट खायचा आहे. एकदा का बिस्कुट खाली पडला की खेळाडू बाद. कृपया प्रेक्षकांनी सर्वांनी पाठी राहायचंय, कृपया प्रेक्षकांनी सर्वांनी पाठी राहायचं आहे, पुढे कोणीही जाऊ नये, सर्वांना पाहायला मिळेल, एवढं लक्षात ठेवायचं आहे. स्वयंसेवक आहेत त्यांनी जरा लक्ष ठेवायचं आहे. स्वयंसेवक नाही नाही म्हणतात, हा नाही नाही, हात नाही लावायचा आहे. हा शाबाश. रोशनी पिंपळकर यांनी सुंदर असा प्रयत्न पहिल्याच पहिल्याच प्रयत्नात मध्ये वीस झालेले आहे. तेजस पिंपळकर. मयुरी आगरे, मयुरी आगरे, शाहिस्त्रा शिक, शाहिस्त्रा वानशे, पुढे जायचं नाही, पुढे जायचं नाही. अश्विनी करे यांचा दुसरा प्रयत्न, दुसरा प्रयत्न बघूया किती विन होतात ते. हा काकी बरोबर आहे. हा महिला मंडळ बाजूला व्हायचं आहे, तन्वी पिंपळकर बाजूला व्हायचं आहे.
आला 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 आला. शबाश शबाश. हा हा पिचकावा आला. शाबाश शाबाश. नाही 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 भेटत, नाही नाही म्हणतात. आहे प्रयत्न वाईट वाईट. आला आला. हा जीभ वर काढायची आहे, बाहेर नाही काढायची आहे. मान हलवा मान. हा जेव्हा वाय नको नको नको. हा शाबाश. आता जा. नाही नाही परत नाही नाही. आला आला. हा सुंदर प्रयत्न. आला आलाय. हा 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 आला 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 आला. जीभ बाहेर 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 बाहेर. हो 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 हो. हा वर वर वर. हो तन्वी पिंपळकर, तन्वी. सुंदरसा अश्विनी काकींचा प्रयत्न. आला आलाय. नाही नाही. हो हो. नाही नाही. हा येत आहे. हा नाही. आला आला आलाय. हो हो. बघा नाही होत आहे परत. आलाय बघा आलाय. हा पाणी आलंय. आलाय. नाही. आला आलाय. आला आलाय बघा आलाय. घ्या घ्या. हा हो हो. आलाय आलाय. नाही नाही आलाय. बस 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 बस. नाही हो नाही हो हो हो. अहो नाही का? हो हाय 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 बिस्कुट आहे. जीभ बाहेर करा, जीभ बाहेर करा. डोलं पिचकाव, डोलं डोलं. हा शाबास. हा हा आला आला आला. शाबास शाबास. सुंदर प्रयत्न आहे. शाबास शाबास. मान सरळ, मान सरळ.
ए वरती वरती वरती.
जीभ बाहेर बाहेर वर वर जीभ. आला आला. नाही आला आला. बघ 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 बघ. हा शाबास शाबास शाबास. आला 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 आला. आला. उचल, अरे उचल, अरे उचल उचल उचल. नाही. हा हात नाही, हात नाही. तोंडात नाही खायचा आहे. आला आला. जीभ बाहेर, जीभ बाहेर. हा शाबास. आला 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 आला. शाबास शाबास. दीपाली पिंपळकर यांचा सुंदर प्रयत्न. सुंदर सुंदर. जीभ लांब बाहेर करा, लांब लांब. हा वर काढायचे, वर, बाहेर नाही. आलाय. हात खाली, हात खाली. आलाय बघा. आला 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 आलाय. शाबास सुंदर. टाळ्या जोरदार टाळ्या, एक जोरदार टाळ्या. शाबास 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 शाबास. बघा बघा. अरे हसू नका, हसू नका कोण. हसू. हा हो हो. आला आलाय. हा हा हा. शाबास शाबास. वाईट जीभ लांब करा, वाईट जीभ लांब. हा सुरुवात सुरुवात. हात लावता कामा नये. हा हळू हळू हळू. एकदा खाली पडला की गडी बाद. नाही हो नाही का हो. कोण माधवी अष्टमर काय खाल्लात? बिस्कुट खाल्लात? धन्यवाद. सुंदर असा प्रयत्न. पहिल्याच मला वाटतं घरून प्रॅक्टिस करून आलेले आहेत बहुतेक. हा शाबास शाबास.
सीमा सुरेंद्र टेमकर, वाव काय सुंदर आहे. आधी कोणाला उचलायचं आहे, उठायचं नाहीये जागेवरून. शबास शबास. अच्छा, ओय, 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 शबास. गेला होता तो घोडपीची चढलीत आला होता, मग परत खाली आला. आला आला आलाय परत कोण आहे? आलाय काय काकी? काय होतं, येताय की काय खाली? हा बघा, दिसता काय कोण डुकरा बिकरा बसली समोर? नाही आहे? काय येऊ द्या खाली मग. वरडा वरती वरडा. हा आलाय बघा. हा पिचकवा पिचकवा. हा बघ, हसू नको भाय, ए भाय हसू नको हसू नको. बघ येत आहे बघ. हा डोले पिचकवा आता. आला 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 बघ आला. फुकमार फुकमार. टाळ्या टाळ्या जरा जोरदार टाळ्या, टाळ्या वाजवा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या महिला मंडळासाठी. जोरदार टाळ्या स्वागत करा, जोरदार टाळ्या, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या महिला मंडळासाठी. नाही होतंय, अरे होतंय, नाही काय म्हणतोय.
अरे तिची नथनी मध्ये आली ती.
वय म्हण वय म्हण. आलाय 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 बघ खाली आलाय. हा हो पाणी आलाय आलाय. हा नाही नाही आधी येऊ द्या खाली येऊ. हा आला आला आला. हात नाही हात नाही हात नाही, सांगायचं नाही सांग. हा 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 जीप जीप जीप. हा हा शाबास. आता येत होता वाटला बाई. सुंदर उत्तर एकच आहे.
वेस्ट इंडीज मध्ये जन्मलेल्या मुलाचे दात कसे असतात? ज्याला उत्तर आहे त्यांनी हात वरती करायचं आहे. तर अशोक कल्याण यांना उत्तर येते, पाहूया काय उत्तर आहे. काय उत्तर आहे? मंगेश अष्टमकर उत्तर काय आहे? चुकीचं आहे की बरोबर आहे? अजून कोणाला येतंय? बावन बरोबर आहे उत्तर की चुकीचं आहे? अजून बरोबर आहे. प्रदीप अष्टमकर, जोरदार टाळी स्वागत आहे, स्वागत करायचं प्रदीप अष्टमकर यांचा. धन्यवाद धन्यवाद. सुंदर असा प्रश्न होता मंगेश अष्टमकर यांचा.
महिला मंडळ रेडी आहात? जरा आवाज द्या. महिला मंडळ रेडी आहेत का? समोर जे प्रेक्षक आहेत त्यांनी जरा बाजूला व्हायचे. समोर बच्चे कंपनी बाजूला व्हायचे, बच्चे कंपनी जरा बाजूला व्हायचे. चला एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा अगं बाय ग माझी बाय, असा कसा करतास? सुरुवात सुरुवात परत परत परत.
ए परत परत याई पाठी हो.
म्हणून सांगितलं मी काय म्हणताय त्याकडे लक्ष द्या. सुरुवात एक दोन तीन.
मम्मी
तळ्यात तळ्यात. हा
गेली बघ, ए गेली, आता नाही आता नाही.
तळ्यात आहेत ना? हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय ग बाय तुझी. छे. पुढं
मम्मी लक्ष ठेव, लक्ष ठेव, शब्द लक्ष ठेव. आ उलटा उभा राहिला तिकडून उभा थांबू ना.
चला एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बाय ग बाय. तिघी पण बाय.
तिघी पण गेल्या, तिघी पण गेल्या. या तिघांना एक चान्स पाहिजे.
काय बोलायला
ए शुभू, ए शुभू साईड हो.
परत? हा ऐकायला येतंय ना मी काय बोलतोय ते? आवाज येते का महिला मंडळ? आवाज येतोय ना? हा तळ्यात. अगं बाय तळ्यात आहे बाय. काय गो? दोन्ही बाद दोन्ही बाद दोन्ही बाद झाले. मला वाटतं आवाज थोडा कमी वाटला माझा. चला पुढील आरती शंकर.
जिंकल्या.
तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात.
बाय मागे.
पकडायचा नाही आहे, नाही नाही पकडायचा नाही.
ए ना, हसण्यात गेली,
दोन्ही बाद.
हसण्यात गेली.
तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बाय सांभाळ सांभाळ.
वा, शिकले जास्त आहे. हा, वाचली वाचली हो.
मळ्यात तळ्यात तळ्यात. एक चेंडूवरती तीन विकेट.
बाय मागे जरा, मागे.
दूर सुरुवात. कुठं आली? मळ्यात आली की तळ्यात? तळ्यात आली. हा घ्या पुढं. तळ्यात मळ्यात मळ्यात. हात, हात. हात टेकुलो, हात टेकुलो. नाही नाही नाही. त्या पुढे आले ना. हा? हात धरायचा नाही आहे. बाबा फिरायला जात नाही आहे.
ए मागे मागे.
तुम्ही जो उभा तो मळा आहे, पुढे आहे तो तला आहे. बस कलिंगड इकडे काढायचं आहे. बस चला एक दोन तीन. तळ्यात मळ्यात. नाचायचं नाही आपल्याला.
ए आता आउट.
किती झाले? तुम्ही ठरवून आवडत होता का हो? वाटतंय मला नाही ना? पुढं तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जा, जा, जा.
तळ्यात मळ्यात मळ्यात य ना पाट्या रेषीच्या पाठी रेषीच्या पाठी.
ऋषीच्या मागे.
हा बस.
नोवादेव.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. शाबास. वारा कसा फसकन गेला की नाही मग. चला पुढे. एक चान्स देऊन लास्ट पर्यंत टिकल्या. मग तळ्यात मळ्यात मळ्यात आले. हा शाबास. पालखीचे पाय पडल्या. बस. शाबास. सूर्य सीमा सूर्यमिटी यांचा विजय झाल्या. धन्यवाद. चला सुरू. एक दोन तीन. परत आल्या बहीण ना परत.
ये इकडे इकडे. ए थांबा ए ए सर, इकडे इकडे इकडे.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
करते.
हात नाही पकडायचा, हात नाही पकडायचा आहे. तळ्यात मळ्यात. गाडी लेट आहे, गाडी लेट आहे, दहा मिनिटं उशीर आहे. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. शाबास. पुढे स्टॉप आहे आपल्याला, थांबायचं आहे. कशाला डायरेक्ट गिअर टाकतो. पुढं तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. मामाजी तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा मामाजी बोललो होतं ना मग. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आ मग साईस्त्रा बांशे यांचं स्वागत. विजय झाल्यात. दोन्ही साईडला गॅप ठेवा. ठीक आहे. हे फुगे आहेत. हा एक तुला घ्यायचा आहे, हा एक तुम्हाला. ठीक आहे. हा फुगा घ्यायचा आहे तुम्हाला, धावत जाऊन मागे द्यायचा आहे. तसं नाही, तसं नाही. हा फुगा असा हाताने मागे द्यायचा, समजलं? असा हाताने असा मागे द्यायचा, असा पास करायचा. नाही नाही, नाही, मी सांगतो लक्ष द्या.
न बघता न बघता.
पास करायचा. लास्टला कोण आहे त्यांच्याकडे जाणार, तो फुगा घेऊन पुढे उभं राहायचा आहे. ती धावत येणार, पुढे येणार, ती धावत पुढे येणार.
डेमो दाखव, डेमो दाखव बाबू,
मी डेमो दाखवतो तुम्हाला, फक्त ऐका आधी. ती धावत पुढे येणार, पुढे येणार आणि ती मागे फुगा पास करणार.
डेमो दाखव.
मागे लास्टला कोण असेल तिच्या हातात फुगा येणार, ती घेऊन पुढे येणार.
त्याने पुढे पुढे यायचं.
म्हणजे जो लास्टला कोण असेल त्याने फुगा घेऊन पुढे यायचा आहे. आता ही पहिली आहे आणि हे पहिले आहे. ठीक आहे.
ती पहिली आली बाई.
या ग्रुप मध्ये कोण पहिले येणार पुढे तो ग्रुप जिंकेल. ठीक आहे, समजलं?
फक्त एकमेकाला धक्का मारायचा नाही. तुम्ही ह्या साईडून जायचंय. मी दाखवतो, मी दाखवतो, ऐका. एकाने ह्या तुझा जिंकायला पाहिजे, तुझा जिंकायला पाहिजे. तू चांगली खेळाडू. हॅलो, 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 hello. चला, चला, पास करा, पास करा, पास करा, पटापट, पटापट, पटापट. धक्का मारू नका, पुन्हा पडू नका. एकमेकाच्या हातामध्ये एकमेकाच्या हातात घ्या. दोघींनी एकदाच घेऊ नका, दोघींनी एकदाच घेऊ नका, एक एक घ्या. पटापट, पटापट.
अरे बांधीला बॉल जड आहे. पाठी पाठी पाठी. हा बस, टप्पा गेला तरी चालेल, डायरेक्ट गेला तरी चालेल.
आई पाठीवा ना जरा.
डायरेक्ट डायरेक्ट फक्त डायरेक्ट. नाही नाही नाही, डायरेक्ट डायरेक्ट गेला पाहिजे. चला सुरुवात. पहिला मध्ये हात घालायचा नाही आहे, पाठीमागं आल्याशिवाय हात घालायचा नाही. दुसरीच्या थोडक्यासाठी चुकलेला आहे. तिसरीच्या आणि या तिन्ही चान्स चुकलेला आहे आरती एसनकर यांचे. दुसरा दुसरा खेळाडू माधवी एसनकर. पहिला पहिला चान्स डायरेक्ट पाहिजे आपल्याला, टप्पा नाही पाहिजे. नाही, आपण नाही. बाती बरोबर आहे. थोडक्यासाठी चुकला. दोन्ही चान्स हुकलेला आहेत माधुरी एसनकर. माधुरी रोशनी टेंबल यांना पुढचा पाहूया. डायरेक्ट चेंडू, बांधीत बॉल, डायरेक्ट चेंडू. नाही, खूप लहान जाते, थोडा जवळ.
रोशनी अशी हो.
नाही, थोडासा जोर लावा, थोडासा. गेला गेला गेला, बघा गेला. नाही. चला अश्विनी करण सीमा डेमकर कुठे असेल तर यायचं आहे. सुंदरसा प्रयत्न. पहिल्या चेंडू मध्ये पहिला गोल. दुसरा सुद्धा थोडक्यासाठी वाचलेला आहे. तिसरा चेंडू शेवटचा चान्स, हा चेंडू थोडासा वाचलेला आहे. अश्विनी करण, अश्विनी करण डोक्यातली शेवटचा प्रेक्षक साईड आगले. डायरेक्ट चेंडू आपल्याला बांधीत टाकायचा आहे. नाही, खूप स्पीड होत आहे. हलगट टाकायचे, हलगट. नाही नाही नाही. शाबास साई आगले यांचा एक एक झालाय. धन्यवाद सर्व महिला मंडळांचे. साईस्रा बांशे शेवटचा वेळा, शेवटचा खेळाडू पाहूया. थोडक्यासाठी चुकलेला आहे. चला दुसरा दुसरा चेंडू, तो हा सुद्धा थोडक्यासाठी.
गेलाय नाही, तिन्ही चान्स हुकलेला आहे. शेवटचा चान्स असेल हा. शेवटचा चान्स असेल. एकच विनर काढायचा आपल्या तिघींमधून. बरोबर टाक, एक आहे, पाठवून टाक व्यवस्थित. पडला बघ. टायटल बांधे यांनी टाकलेला आहे. ठीक आहे. रोशनी पिंपळकर पावड्या. गेला रे बाली. ठीक आहे, तिकडे बॉल दे. चार विनर आपल्याला मिळालेला आहे. काढून द्यायचे, काढून. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सर्व विनरसाठी. सायली संजय आगरे सुंदर असा प्रयत्न. फोटो काढा. जोरदार टाळ्या पुष्टीकरण. धन्यवाद या सर्व खेळामध्ये सहभाग घेतल्यामुळे तुमचा आणि पुष्टीकरण यांचा सुद्धा. याच्यानंतर दुसरी साडी अर्पण करतो तो सायली आगरे. जरा इथं उभं राहायचं आहे.
नंतर लास्टला लाव घ्यायचा आहे.
दुसरा विनर आहे ते साडी त्यांना सुपूर्द करायचं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सर्व खेळाडूंसाठी. धन्यवाद. सुंदर असा खेळ झाला. दुसरा विनर आहे तो आपला माधवी अष्टमकर. रुपाली पिंपळकर यांना मी विनंती करते की त्यांनी साडी त्यांना सुपूर्द करायची आहे. माधवी अष्टमकर यांना जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. टाळ्या. उभं राहायचं आहे. रोशनी पिंपळकर जरा उभं राहायचं आहे.
यार म्युझिक मारतो यार.
रोशनी पिंपळकर उभं राहायचं आहे. जोरदार टाळ्या. आणि आपला शेवटचा विजेता आहे अश्विनी करण, जिजाऊ महिला मंडळ मुंबई अध्यक्ष, जिजाऊ महिला मंडळ यांना साडी सुपूर्द करणार पूजा पिंपळकर यांच्या हस्ते साडी सुपूर्द करायची आहे अश्विनी करण यांना.
हे असं अंगावर.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. या वयामध्ये सुद्धा आपल्याला गेम गेम खूप चांगल्या प्रकारे केला. धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा गळ्या गळा मिळा, गळ्या मिळा. धन्यवाद. एकदा या चारी खेळाडूंचा जरा एक फोटो होऊन जाऊ द्या. चारी खेळाडूंचा एक फोटो होऊन जाऊ द्या. आता या चारी डीजे जरा थांबवा. डीजे. मी सर्व या खेळाडूंना विनंती करतो, धन्यवाद तुम्ही या खेळामध्ये सहभाग घेतलात. आता या प्रत्येकाने आपापल्या नावात नाव घ्यायचं आहे. होम मिनिस्टरचा गाणं लावायचा. होम मिनिस्टर
होम मिनिस्टर.
धन्यवाद, धन्यवाद.